हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? हे कराडमध्ये आम्ही हे PVP panel लावलं होतं. म्हणजे खूपच भिंतीला ओल आली होती, त्याच्यामुळे मग हे लावून घेतलं होतं. आणि नंतर हे सगळं घ्यायला गेलेलो. तर चला या जेवायला तुम्ही पण. हे शिंपल्या होत्या आणि हे मच्छी वगैरे घ्यायला गेलेलो तेव्हा हे शूट केलेलं होतं मी. खूप गर्दी होती फिश वगैरे घ्यायला. हे बघा, आणि सगळ्या प्रकारच्या मच्छी इथं विकायला होत्या आणि थोड्या संपल्या होत्या, थोड्या पुन्हा त्यांनी हे केल्या होत्या, माल आला होता त्यांचा. हे बोंबील वगैरे, पापलेट वगैरे. कोळंबी खूपच मोठी होती, मस्त होती कोळंबी. आणि पापलेट वगैरे मीडियम साईज, मोठी साईज असं पण होतं त्यांच्यापाशी. मस्त होता. नदीचा मासा पण होता तिथे आणि हे सगळे समुद्राचे मासे पण होते. खूप छान वाटत होतं हे बघायला वगैरे. आणि <laughs> गर्दी पण एवढी होती ना, वाम वगैरे हे सगळं होतं. तर माझा मुलगा आणि मुलगी म्हणली की मम्मी आम्हाला कोळंबी खायची आहे. आणि शिंपल्या थोड्याच घेतलेल्या मी, म्हटलं फर्स्ट टाईम बघूया तरी आपण कसं बनते का. तर आम्ही गोव्याला खाल्ल्या होत्या शिंपल्याची सुकी भाजी. आणि इथं म्हणलं चला घेऊया, दिसल्या होत्या पहिल्यांदाच आणि त्या पण संपायला आलेल्या, त्याच्यामुळे थोड्याच घेतल्या, जास्त नव्हत्या घेतल्या त्या. आणि मुलाचं म्हणजे फेवरेट मटण आणि मुलीचं फेवरेट चिकन, मग ते एक त्या दोघांचं हे केलं होतं. हे खेकडे होते, हे पापलेट छोटे मोठे इथे सगळे होते पापलेट. आणि कोळंबी मस्तच होती, मोठीच्या मोठी, छान वाटली होती कोळंबी, मस्त होती. आणि खेकडे कसे बिचारे बांधून आणि ठेवले होते बघा त्यांना. नंतर घरी आल्यानंतर हे वॉश करून मी बॉईल करायला ठेवलं होतं. नंतर आळणी भात हा सगळ्यांचा फेवरेट घरात, <laughs> त्यामुळे आळणी भात खातातच माझा मुलगा आणि मी. आणि मुलगी नुसता हे करेल, थोडं टेस्ट करेल, आणि मिस्टर पण. मला आणि माझ्या मुलाला आळणी भात खूप आवडतो. मग नंतर हा मसाला केलेला का तर ते PVP panel लावायचं होतं ना, तर पटपट थोडं तयारी चालू होती. ह्याला भरपूर वॉश करून घ्यायचं शिंपल्यांना आणि थोडंच कढईमध्ये 5च मिनिट ह्याला ठेवायचं, म्हणजे ह्यांचे हे ना, हे बघा, हे सगळं असं ओपन होईल शेल्प, हे शिंपल्यांचं असं तोंड. तर हा मसाला तयार होता. ह्याला परत आपल्याला धुवून घ्यायचं व्यवस्थित, का तर ह्याच्यामध्ये थोडी अशी छोटी छोटी वाळू बसलेली असते ना, त्याच्यामुळे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. खाताना पुन्हा ते हे नाही झालं पाहिजे. हे बघा, हे असं अर्ध करून घेतलं मी सगळे हे एका साईडला फेकल्यात. हे मटण रस्सा, हे कोळंबीचं थोडं हे झालं होतं सुका, आणि शिंपल्याचं बी सुकाच बनवलेला, आणि हे चिकन थोडा ग्रेव्ही टाईप.
या जेवायला सगळे. आणि POP panel माझ्या मुलाचे मित्र वगैरे ते सगळे लावत होते. नंतर त्यांनी लावून गेल्यानंतर थोडं बाकी राहिलेलं माझ्या मुलीने आणि मुलांनी लावलं. गणपतीची तयारी जबरदस्त चालू होती आमच्या घरात, त्याच्यामुळे ब्लॉग टाकायला टाईमच भेटत नव्हता. आणि जे आम्हाला पाहिजे होतं बाहेर आम्ही एंट्रन्सला बी लावणार होतो. हे हे बघा वुडनमध्ये, पण दुसऱ्या दिवशी आम्ही ते घ्यायला गेलो ना तर ते संपलं होतं त्यांच्यापाशी. मग हे प्लेन होतं, मग हे नको होतं आम्हाला. हे छान वाटत होतं, गोल्डनमध्ये पट्टी होती ना त्यामुळे छान वाटत होतं. मग आम्हाला व्हाईटच भेटलं, मग व्हाईट घेऊन आलो होतो. म्हणलं हे परत नेक्स्ट टाईम बघू आता आपण. हे बघा, हे कट करून वगैरे लावायचं चाललं होतं त्यांचं. एवढी त्यांनी हे केलं, पटापट लावून घेतलं आणि छान होतं हे, लगेच असं हे होऊन जायला असं होतं आहे. आणि वॉशेबल पण आहे, हात आपण ओला कपडा पण मारू शकतो, धुवू बी शकतो, असं मस्त होतं हे. आणि एका साईडला ते ओल पण झाले होते बघा, ते खाली सोपे दिसते ना तिथे. पुन्हा हे टीव्हीच्या वरती पण माझ्या मुलाने लगेच लावून टाकलं होतं आणि ते पिलर साईडला. कसं वाटते नक्की सांगा. आणि या मटन चिकन खायला. <laughs> हे खूप सुंदर वाटतं एका साईडला असं. आणि हॉल पण असा मोठा वाटतो आणि मध्ये मध्ये ते गोल्डन पट्टी असल्यामुळे खूप सुंदर वाटत होतं. कसं वाटलं नक्की सांगा. बाय.